नमस्कार, आपल्या आठवणीतलं बालभारती या यूट्यूब चॅनलवरती आपलं स्वागत आहे. आज आपण जुन्या पाठ्यपुस्तकातील शाळेचा पहिला दिवस हा धडा पाहणार आहोत. तर चला सुरू करूयात. सुट्टी संपली, शाळा सुरू झाली. आज शाळेचा पहिला दिवस. आज अजय भेटेल, जगन भेटेल, कमलही भेटेल, आपले सगळे सोबती भेटतील. खूप खेळायला, खूप बोलायला मिळेल. शरद लवकर उठला. त्याने लवकर आंघोळ केली, जेवण लवकर उरकले. तो शाळेतही लवकर गेला. त्याला अभय भेटला, जगन भेटला, कमल भेटली, बाई भेटल्या. शरदला खूप आनंद झाला. बघता बघता शाळेचे आवार मुलांनी भरले. पाखरांसारखी मुले किलबिलू लागली. कोणी हसू लागले, कोणी गाऊ लागले, कोणी खेळू लागले, कोणी धावू लागले. सगळी शाळा जणू बागडू लागली. घंटा घणघणू लागली. घंटा ऐकताच मुलांना आनंद झाला. जो तो एकमेकांना हा हाका मारू लागला. हे अभय, हे विजय, हे नसीम, हे मेरी, हे रामू, हे दामू, हे अंजू, हे मंजू, चला चला प्रार्थनेला चला. सगळी मुले शाळेच्या आवारात जमली. ओळीत उभी राहिली. एकदम कसे शांत झाले. प्रार्थना सुरू झाली. त्या सुरांनी सगळे वातावरण बदलून गेले. प्रार्थना संपताच मुले रांगेने आपापल्या वर्गात गेली. शरद वर्गात गेला. पाठोपाठ अभय आला, जगन आला, कमलही आली. काही नवी मुले वर्गात आली. नवे वर्ष, नवा वर्ग, नवी पुस्तके, नवा अभ्यास, नवे सोबती, नवे खेळ, सारेच कसे नवे नवे, सारेच कसे हवे हवे. सगळे जणू मनात म्हणत होते, पहिलीतून दुसरीत आलो, आता दुसरीतून तिसरीत जाणार, एक एक पायरी ओलांडून असेच आम्ही पुढे जाणार. तर मित्रांनो, हा धडा तुम्हाला कसा वाटला ते आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये सांगा. तसेच या चॅनलवरती अपलोड केलेले बाकीचे व्हिडिओ बघायलाही तुम्ही विसरू नका. तसेच ह्या व्हिडिओला लाईक व शेअर करायलाही विसरू नका. धन्यवाद.